श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आपण सगळ्यांनाच वाटत असतं की जसं की प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची आपल्या मुलांची खूप काळजी असते. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं की माझ्या मुलाने किंवा माझ्या मुलीने प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं मिळवावं, मग ते अभ्यासात असेल, नोकरीमध्ये असेल, शिक्षणात असेल किंवा इतर त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी त्यांच्या दूर व्हाव्यात, त्यांच्या मनातील ज्या काही इच्छा आकांक्षा आहेत, त्यांचं जे काही ध्येय आहे तर ते पूर्ण व्हावं, यासाठी आपल्याला हा जो एक प्रभावी उपाय आहे तर तो करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी गणपती बाप्पांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, या याविषयीची संपूर्ण माहिती आज आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, आपल्याला उद्या हा उद्या म्हणजे उद्या सोमवार आणि उद्या आलेला आहे सोमप्रदोष. तर आपल्याला उद्याच्या दिवशी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बघा, आता सध्या हे जे दोन तीन दिवस आहेत सोमवारपासून ते बुधवारपर्यंत, हे दिवस जे आहेत तर ते अतिशय अत्यंत खूप प्रभावी दिवस आहेत. कारण सोमवारी म्हणजे दहा फेब्रुवारीला असणार आहे सोमप्रदोष आणि त्यानंतर बुधवारी म्हणजे बारा फेब्रुवारीला असणार आहे माघ पौर्णिमा. तर या दिवशी आपल्याला ह्या दोन्ही दिवसांपैकी तुम्हाला जमेल त्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सोमप्रदोष जो असतो तर तो सोमवारी येत असतो. प्रत्येक प्रत्येक प्रदोष प्रदोष त्याला सोमप्रदोष म्हटलं जातं. या दिवशी आपण भगवान देवाधिदेव महादेवांची उपासना करत असतो आणि देवाधिदेव महादेव यांचे पुत्र हे गणपती बाप्पा आहेत. त्यामुळे भगवान शिवशंकरांना गणपतीची केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपण आपल्या मुलांवरती शिवशंकराची आणि त्याचबरोबर गणपती बाप्पांची कृपा होण्यासाठी आपल्याला गणपतीला ही एक जी वस्तू आहे तर ती अर्पण करायची आहे, जेणेकरून सर्व दोष, विघ्न, अडीअडचणी, संकटे हे संपून जातील. त्यांच्या अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये खूप प्रगती होईल, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आहे. एकतर तुम्ही दहा फेब्रुवारीला हा उपाय करू शकता किंवा ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी बारा फेब्रुवारीला असणार आहे माघ पौर्णिमा. तर या दिवशी सुद्धा तुम्ही लक्ष्मी नारायणाची पूजा करत असतो आपण आणि त्याचबरोबर या दिवशी असते माघ स्नान. त्यामुळे आपल्याला आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख दूर करायचे आहेत. आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दारिद्र्य दूर करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो खूप म्हणजे खूप प्रभावी आहे, तर तो आपल्याला करायचा आहे.
तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाऊन जाणून घेऊया. बघा, त्याच्या या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येक आईला वाटतं की माझा मुलगा मुलगी कुठेही मागे राहता कामा नये. मग अभ्यासात असेल, व्यापार असेल, नोकरी असेल, शेती असेल किंवा शिक्षण असेल, इतर त्यांचा कोणताही उद्योगधंदा असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये माझा मुलगा किंवा माझी मुलगी कुठेही कमी पडता कामा नये, माग मागे राहता कामा नये. त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासात प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना भरभरून यश मिळावं. का काय होतं, कधी कधी कधीतरी मुलांना खूप अभ्यास करतात, परंतु तरीही त्यांचं पाहिजे तसं अभ्यासामध्ये केलेला जो अभ्यास आहे केलेला जो अभ्यास आहे तर तो लक्षात राहत नाही. त्याचबरोबर मुलं परीक्षेसाठी गेल्यावरती काय आणि त्यांनी जे काही अभ्यास केलेला असेल तर तो संपूर्णपणे विसरून जातात. ऐन वेळेवरती त्यांना तो केलेला अभ्यास लक्षामध्ये राहत नाही, तो अभ्यास आठवत नाही. आपल्या आपल्याला काहीतरी नकारात्मकता जाणवत असते, कुठेतरी कुंडलीमध्ये जे काही दोष आहेत तर ते तयार झालेले असतात. दोष या दोषांचा जो परिणाम आहे तर त्यांच्या जीवनावरती होतो, त्यांच्या अभ्यासावरती होतो, त्यांच्या नोकरीवरती होत असतो. म्हणूनच कुंडलीमध्ये कुठेतरी ग्रह जे आहेत तर ते कमजोर झालेले असतात. त्यामुळेच गणपती बाप्पांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे, जेणेकरून गणपती बाप्पा जे आहेत तर ते बुद्धीचे देवता आणि विघ्नहर्ता आहेत, त्याचबरोबर संकट मोचन आहेत, जेणेकरून गणपती बाप्पांची आपल्या मुलांवरती भरभरून कृपा होईल, त्यांच्या जीवनातील सर्व विघ्न, संकटे, दोष, अडचणी दूर होतील, त्यांची अभ्यासामध्ये भरभरून प्रगती होईल, नोकरीमध्ये त्यांना यश मिळेल. असा हा प्रभावी उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी उद्याच्या दिवशी प्रदोषच्या दिवशी करू शकता. मुलं खूप उच्च श प्रतीचं शिक्षण घेतात, तर परंतु तरीही त्यांना त्यांच्या मनासारखी पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीमध्ये अनेक अडचणी अडथळे येत असतात. त्याचबरोबर काहीतरी नजर दोषांचा मूल मुलं सामना करत असतात. तर काय होतं, मुलांना जर लागलेली न लागले नजर लागली तर मुलांचा स्वभाव जो आहे तर तो चिडचिडा, हट्टी, तापट होऊन जात असतो. मुलं मोठ्यांचं ऐकत नाही. त्याचबरोबर अनेक प्रकारच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. माझा मुलगा किंवा मुलगी आता घरा बा घराच्या बाहेर पडली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यासाठी कोणताही तिच्यावरती कोणतंही विघ्न येऊ नये, कोणतंही संकट येऊ नये, त्यासाठीच आपल्याला हे जे उपाय असतात तर ते आपल्याला करायचे असतात. आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये, vastushastra मध्ये सांगितले जातात आणि हे उपाय करणं खूप म्हणजे खूप प्रभावी मानलं जातं. हे आपण जर उपाय केले तेच पाहिजे. ज्या वेळेस या पवित्र तिथी असतात, या पवित्र तिथींना पृथ्वी तलावरती जी ऊर्जा असते तर ती किंवा ज्या सकारात्मक लहरी असतात तर त्या कितीतरी सहस्रपटीने कार्यरत असतात, सहस्रपटीने त्या ॲक्टिव्ह असतात. त्यामुळे त्या ऊर्जेचा आपल्याला फायदा होतो. ज्या वेळेस आपण हे जे उपाय क-, करत असतो, ह्या ज्या सेवा करत असतो त्या आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितल्या जातात, vastushastra मध्ये सांगितलं जातं, जातात, त्या करत असतो त्यावेळेस. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा बघा. जर मुलाला काही व्यसन असेल, व्यसन मुलांचे लग्न जमत नसेल, लग्न जमण्यासाठी त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, नोकरीमध्ये त्यांना यश मिळावं, त्याचबरोबर त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, दुःख, दोष दूर राहावे, कोणतेही संकट त्यांच्यावरती येऊ नये, या सर्व अनेक त्यांच्या मुलांच्या कारणासाठी तुम्ही हा उपाय जो आहे, ज्या समस्या आहेत तर त्या दूर व्हाव्या त्यासाठी हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तुमचा मुलगा मुलगी कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तरीही काहीच अडचण नाही, मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. तर प्रदोषच्या दिवशी आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळच्या वेळेला म्हणजेच पाच ते सहाच्या जो कालावधी असतो, काळ असतो, त्या काळामध्ये तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. सहा पाच ते सहा म्हणजे प्रदोष काळ आहे बघा, तुम्ही सात वाजेपर्यंत करू शकता. पाच ते सात या कालावधीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रदोष काळामध्ये म्हणजेच तिन्ही सांजेची वेळ असते, त्यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. प्रदोष काळामध्ये सर्व देवी देवता हे भगवान शिवशंकराच्या मंदिरामध्ये तिथे त्यांची पूजा करत असतात. त्यामुळे त्या कालावधीमध्ये आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही, तुम्ही कसा हा उपाय करायचा आहे ते बघा. जर तुम्हाला आता मध्ये पिरियड असेल, सुतक असतील तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी कुठे असतील तर उपाय कसा करायचा तेही मी आता सांगणारच आहे. सर्वात प्रथम आता दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी तुम्हाला दोन नारळ घ्यायचे आहे किंवा एक मुलगा असेल एक मुलगी असेल तर एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. मुलगी म्हणजेच एकासाठी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळ घेतल्यानंतर त्याचबरोबर तुम्हाला एक तुपाचा दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे बघा, तर मुलांना तुम्हाला जमिनीवरती बसवायचं आहे. बसवल्यानंतर त्या नारळावरती तुम्हाला थोडे तांदूळ ठेवायचे आहे आणि हे जे नारळ आणि तांदूळ आहेत तर ते मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला सात वेळा उतरवायचे आहे. आणि उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनातील जे काही विघ्न, संकटे, अडीअडचणी, दोष आहेत तर ते दूर झालेले आहेत. अशा पद्धतीने अशा सकारात्मक भावनेने आपल्याला व्यक्त करायचं आहे, बोलायचं आहे, आपल्या भावना आपल्या मनामध्ये ठेवायच्या आहे. आणि त्याचबरोबर हे करत असताना माझ्या मुलांना जी काही कुणाची नजर लागलेली असेल, आल्या गेल्यांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची, ती सर्व निघून जाऊ दे अशा पद्धतीचा भाव मनामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. आणि हे नारळ आणि तांदूळ मुलांच्या डोक्यावरनं तुम्हाला सात वेळेस उतरवायचं आहे उतरवायचं आहे. अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळ जसं उलट्या दिशेने फिरतं त्या पद्धतीने तुम्हाला फिरवायचं आहे. त्यानंतर हे नारळ आणि जो दिवा आहे तर तो घेऊन तुम्हाला तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे बाप्पांचं मंदिर असेल त्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला हे जे नारळ आहे आणि जो दिवा आपण घेतलेला आहे तर तो तिथे अर्पण करायचा आहे. नारळ तिथे गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तांदूळ सुद्धा ते तिथेच अर्पण करायचे आहे आणि त्याचबरोबर तो दिवा प्रज्वलित करून तो तिथे तुम्हाला तो अर्पण करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर करायचा आहे. त्याचबरोबर आता मुलं जर बाहेरगावी शिक्षणासाठी असतील तर त्यांच्या फोटोवरून तुम्ही हा उपाय करू शकता. जर घरामध्ये सुतक असेल, पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला जर प्रदोषच्या दिवशी सुतक पिरियड्स असेल तर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा हा उपाय केला तरीही काही हरकत नाही. या दोन्ही दिवशी तुम्हाला जमलं तर चतुर नाही जमलं तर तुम्ही चतुर्थीच्या दिवशी केला तरीही चालेल. उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो नक्कीच होईल. एका मुलांसाठी एकच नारळ घ्यायचा आहे. नार मुलगी असेल तरीही एकच नारळ घ्या. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने उपाय करायचा आहे. नारळामध्ये घरातील नकारात्मकता, आपल्या शरीरातील नकारात्मकता शोषण्याची खूप म्हणजे खूप मोठ्या प्रमाणात ताकद असते. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा जो फायदा आहे तर तो नक्कीच जाणवू लागेल. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.